जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नवरा हाय माझा छकडेवाला या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे. तर मित्रांनो, हे सॉन्ग नवीन आलेलं आहे, त्यामुळे मित्रांनो आज आपण छकड्यावर हा व्हिडिओ एडिट केलेला आहे. व्हिडिओ कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो ते सर्व मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क लिंक, सेक्युअर लिंक इम्पोर्ट करण्याचा प्रॉब्लेम आला तर आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलचे नाव वरती ते स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओ प्रिय जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्राम सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. आजच्या व्हिडिओ प्रिय पाहिल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिय पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
राजा शोभतोय भारी हा शेतकरी रांगड्या मातीतला. राजा शोभतोय भारी हा शेतकरी रांगड्या मातीतला. नवरा हाय माझा छकडेवाला ग, नवरा हाय माझा छकडेवाला, नवरा हाय माझा छकडेवाला ग, नवरा हाय माझा छकडे.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बिटमार्क पोर्टिंग दिलेली आहे, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला ते एक ग्रुप पाहायला मिळून जाईल, त्या ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर एडिट ग्रुप ऑप्शन पाहायला मिळेल खाली, त्यावर क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला हिरव्या लेअरमध्ये इथे फोटोचे ऑप्शन दिलेले आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचे आहे. ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर ओपन करायचे आहे आणि तिथून मित्रांनो आपल्याला एक कोणताही फोटो तुम्हाला इथे ॲड करायचा असेल, तुम्हाला जो ॲड करायचा असेल तो तुम्ही ॲड करू शकता. तर मित्रांनो आपण इथे हा जो फोटो आहे इथे प्लसवर क्लिक करून ॲड करूया. ते ॲड केल्यानंतर बघा अशा प्रकारे हा फोटो इथे ॲड झालेला आहे. तर मित्रांनो हा फोटो ॲड झाल्यानंतर इथे बॅक येऊन जायचे आहे. त्यानंतर परत मित्रांनो आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सॉरी मित्रांनो स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि इथून आपल्याला कोणताही एक फोटो घ्यायचा आहे बॅकग्राऊंडसाठी. त्यानंतर फोटो घेतल्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे आणि पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे, या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो हा जो फोटो आहे तो आपल्या ॲडोच्या वरती घ्यायचे, म्हणजे जो ग्रुप आहे त्या ग्रुपच्या आपल्याला खाली घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो ग्रुपच्या समोर ती पहिली बीट आहे तिथपर्यंत यायचे आहे. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, बीटमार्कवर सॉरी मित्रांनो मीडियावर क्लिक करायचे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे फुल स्क्रीन हा फोटो ॲड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो समोरसुद्धा आपल्याला ते प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपण हे जे दोन बैलाचे ते फोटो इथे ॲड केलेले आहे. तर मित्रांनो यामध्ये आपण दुसरे कोणतेही फोटो ॲड करू शकता. आपल्या एखादा तुमचा स्वतःचा फोटो असेल बैलासोबत ते तुम्ही ॲड करू शकता किंवा तुमचा स्वतःचा स्पेशल असेल ते सुद्धा तुम्ही ते ॲड करू शकता. पण मित्रांनो तुम्हाला समजण्यासाठी हे फोटो मी इथे ॲड करत आहे. तर मित्रांनो हे जे सर्व फोटो आहे मी एकदा शेवटपर्यंत ॲड करून घेतो. तर मित्रांनो शेवटपर्यंत ॲड करण्याच्या अगोदर बघा तुम्हाला इथे 14.9 सेकंदापर्यंत यायचे, इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे. इथे तुम्हाला मी एक टेक्स्ट दिलेलं आहे, नवरा हाय माझा छकडेवाला, हे टेक्स्ट घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो मोर ट्रान्सफर करून झूमवर क्लिक करून साईज मोठी करायची आहे. या ऑप्शनवर क्लिक करून सेंटरला इथे ॲड करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो या बीटमार्कपर्यंत आपल्याला ती वाढून घ्यायची आहे. बघा इथे ही लावून घ्यायची, म्हणजे 14.9 सेकंदापासून आपल्याला ही इथे लावून घ्यायची मध्यमभागी इथे. त्यानंतर बाकीचे सर्व जे फोटो आहेत फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे शेवटपर्यंत. मित्रांनो मी सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोन शेप घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून आपल्याला इथे स्ट्रेच टू कॉम्बिनेशन एरियावर क्लिक करायचे आहे. स्ट्रेच टू कॉम्बिनेशन एरियावर क्लिक करायचे, बॉर्डर शॅडोवर क्लिक करून स्ट्रोक एनेबल क्लिक करून याचा कलर व्हाईट घेऊन घ्यायचा आणि लेंथ मित्रांनो आपल्याला 8पर्यंत घ्यायची आहे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि व्हाईट कलर आपल्या खालच्या साईडला घ्यायचा, ब्लॅक कलर वरच्या साईडला इथे घेऊन घ्यायचा. अशा प्रकारे ते घेतल्यानंतर मित्रांनो आपल्या सेंटरला इथे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लॅक कलरवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करायचं आणि कलर पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करून घ्यायचं. म्हणजे अशा प्रकारे व्हाईट कलर तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो इथं जे कलर आहे तो आपण दुसरा इथे कोणताही देऊ शकता. सॉरी, व्हाईट कलर आपल्याला क्लिक करून घ्यायचं. हे जो कलर आहे तर आपल्याला ते ब्लॅक देऊन घ्या, म्हणजे हे जे ब्लॅक आहे पूर्ण इरेज करून घ्यायचं आहे. वरती बरोबर क्लिक करायचं आहे, व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे. व्हाईट कलरवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा की इथून कोणताही कलर तुम्हाला जो ॲड होत असेल तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपण इथे ब्लॅक व्यवस्थित दिसेल, तर मित्रांनो ब्लॅक आपण देऊन घेऊया, म्हणजे ब्लॅक व्यवस्थित आपल्याला दिसेल, जो दिसेल ते व्यवस्थित आपल्याला इथे घेऊन घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण इथे घेतलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडं बॅक यायचे, ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे. मित्रांनो मी तुम्हाला ही जी टेक्स्ट दिलेली आहे ही टेक्स्ट परत घ्यायची आहे, मोर ट्रान्सफर क्लिक करून याची साईज आपल्याला कमी करायची आहे आणि मित्रांनो कोणतेही एका साईडला आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे किंवा सेंटरला ॲड करायचं आहे. तर मित्रांनो बघा की आपण इथे सेंटरलाच इथे ॲड करूया. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी जायचे, थोडी बॅक यायचे, ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर परत स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो असेल ते लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये माझ्या चॅनलचं मी ते लोगो तयार केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही ते लगेच ॲड करून घेतो. तुम्ही जो तयार केलेला असेल तुम्ही ते ॲड करून घेऊ शकता एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये. तर बघा अशा प्रकारे हा जो लोगो आहे तर प्लसवर क्लिक करून ॲड करायचा आहे आणि मोर ट्रान्सफर क्लिक करून याची साईज आपल्याला कमी करायची आहे. या ऑप्शन क्लिक कोणत्याही ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा. बघा मी या ठिकाणी ॲड केलेला आहे. त्यानंतर पुन्हा शेवटी जायचं, थोडी बॅग यायची, ऑप्शन करून पुन्हा व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. बघा अशा प्रकारे आपण सर्व मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे.
फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे, त्यासाठी बॅक यायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे 5 फोटोला इफेक्ट दिलेले आहे पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक यायचे. परत मित्रांनो बिटमार्क पूर्ण जायचे आणि बॅकग्राऊंडसाठी आपण जे फोटो घेतलेला आहे त्या फोटोवर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचे, सेक इफेक्टमध्ये जायचे आणि 2 नंबरच्या फोटोचं जे इफेक्ट आपल्याला कॉपी करायचं आहे. बघा तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक येऊन जायचे आहे, परत बिटमार्क पूर्णमध्ये जायचे आहे आणि जिथून आपण फोटो ॲड केलेला आहे तर पहिल्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. पहिला फोटो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर दुसरा फोटो सोडायचा आहे, तिसऱ्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो याच्या समोरचा फोटो सोडायचा आहे, त्याच्या समोरच्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचा आहे. त्यानंतर पेस्ट केल्यानंतर बघा की तुम्हाला हा जो मोठा साईजचा फोटो पाहायला मिळेल, फक्त हा फोटो सोडायचा आहे आणि ही जी टेक्स्ट आपण इथे ॲड केलेली आहे ही टेक्स्ट सोडायचं आहे. बाकीचे सर्व जे फोटो आहे तुम्हाला एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचं आहे शेवटपर्यंत. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 3 नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचे आणि बिटमार्क मध्ये जायचे आहे आणि मित्रांनो आपण जे जे फोटो सोडलेले आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा हा फोटो सोडलेला आहे, यावर क्लिक करून हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर 4 नंबरचा सुद्धा सोडलेला आहे, त्यावर क्लिक करून हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करत जायचे जे सोडलेले ते. त्यानंतर तुम्हाला इथे ही बीटमार्क सॉरी मित्रांनो शेक एक ही टेक्स्ट दिलेली आहे, ही टेक्स्ट आणि मित्रांनो आपला हा जो मागचा जो फोटो मोठा साईजचा ते सोडून द्यायचा आहे फक्त. त्यानंतर मित्रांनो परत सेक इफेक्टमध्ये जायचे, सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. त्यासाठी फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, 3 डॉट करून कॉपी पेस्ट क्लिक करायचं आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. परत बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो जी टेक्स्टला आपण इथे ॲड केली होती टेक्स्ट, इथे मोठ्या साईजची जी टेक्स्ट तुम्हाला ते पाहायला मिळेल, त्या टेक्स्टवर क्लिक करायचे, इफेक्ट उघडून 3 डॉट उघडून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचं, म्हणजे हे टेक्स्टला इफेक्ट पेस्ट करायचं आहे. त्यानंतर ते बॅक यायचे, परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आणि मित्रांनो आपला हा जो 4 नंबरचा फोटोचा इफेक्ट पाहायला मिळून जाईल त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्ट उघडून 3 डॉट उघडून कॉपी पेस्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. परत बिटमार्कमध्ये जायचे आणि जो मोठ्या साईजचा तुम्हाला फोटो पाहायला मिळत आहे त्या मोठ्या साईजच्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोर व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.